नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आहे दोन हजार चौऱ्याहत्तर क्विंटल. किमान दर एक हजार आठशे रुपये, कमाल दर तीन हजार सहाशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव. आवक आहे चार हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटल. किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती पारनेर. आवक आहे नऊ हजार सत्तावीस क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती वडगाव पेठ. आवक आहे सत्तर क्विंटल. किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे सहा हजार क्विंटल. किमान दर एक हजार चारशे रुपये, कमाल दर तीन हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती नाशिक. आवक आहे दोन हजार दोनशे छत्तीस क्विंटल. किमान दर एक हजार आठशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये.